श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रीण, आज काय स्पेशल तर आज मी बनवणार आहे खमंग असे थालीपीठ. तर थालीपीठसोबत मी आज रात्रीच्या जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सोबतच थालीपीठाची रेसिपी देखील तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर सर्वप्रथम आज मी काय काय बनवणार आहे तर या ठिकाणी मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार आहे खिचडी. तर खिचडीचा कुकर या ठिकाणी मी एका गॅसवर मांडलेला आहे. सोबतच बनवणार आहे बेसन. तर आम्ही नागपूर साईडने बेसन म्हणतो, कोणी त्याला चून म्हणतात आणि कोणी त्याला चण्याच्या पिठाचं मी बेसन बनवणार आहे. कोणी चून म्हणतात तर कोणी त्याला पिठलं म्हणतात. तर मी आज बनवणार आहे पातळ बेसन, सोबतच हिरव्या मिरच्याचा ठेचा, खिचडी आणि थालीपीठ. तर या ठिकाणी आपण थालीपीठाची तयारी करून घेऊया. थालीपीठासाठी मी काय काय घेतलेलं आहे तर गव्हाचे पीठ घेतलेले आहे, जे पोळ्यांसाठी आपण यूज करतो तेच पीठ मी या ठिकाणी घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं, लसण, मिरच्या आणि कोथिंबीरीची या ठिकाणी मी पेस्ट घेतलेली आहे. याने आपले थालीपीठ मस्त असे खमंग लागतात, म्हणजे चवीला खूप टेस्टी थालीपीठ लागतात. तर ही पेस्ट तुम्ही नक्की घाला. सोबतच या ठिकाणी 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपण यामध्ये मिक्स करूया आणि मस्त याचा साहित्य मिक्स करून मस्त याचा गोळा असा तयार करून घेऊया. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप टेस्टी असे थालीपीठ लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झटपट असे थालीपीठ बनवून तयार होतात आणि घरी आपले जे साहित्य आहेत घरच्या साहित्यामध्ये आपण हे थालीपीठ बनवून तयार करू शकतात. छोट्या भुकेसाठी हे थालीपीठ मस्त ऑप्शन आहे, पटकन अशा तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण थालीपीठ या ठिकाणी लाटून घेऊया. जर पोळ्या लाटतो त्यापेक्षा थोडे जाडसर लाटायचे आहे, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडे पण नाही. तर अशा पद्धतीचे आपल्याला हे थालीपीठ लाटून घ्यायचे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले आहे, ते आपण यावर टाकूया आणि याला होल करून घेऊया. थोडं लाटण्याच्या साहाय्याने आपण याला प्रेस करून घेऊया. त्यानंतर मधनं असे होल करून घेऊया, म्हणजे आपले थालीपीठ असे खमंग असे भाजल्या जाणार. तर अशा पद्धतीने मी तव्यावर एक थालीपीठ सोडलेलं आहे, टाकलं आहे. त्यानंतर याला दोन्ही साईडने आपण आलटून पालटून तेल टाकून मस्त याला खमंग असं भाजून घेऊया. तर खूप टेस्टी लागते, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर याला तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता. गौरीला या ठिकाणी भूक लागली होती, सर्वप्रथम मी त्याला या ठिकाणी थालीपीठ खायला दिलेले आहे. थालीपीठ त्याच्या आवडीचे आहे. त्यानंतर उरलेले थालीपीठ मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी हे माझे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने माझा या ठिकाणी रात्रीचा बेत तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, हिरव्या मिरच्याचा ठेचा, बेसन बनवलेला आहे, खिचडी आणि सोबत बनवलेलं आहे थालीपीठ. तर मित्र आणि मैत्रिणी, तुम्हाला मला आज काही सांगायचं आहे. तर तुम्ही कोणतंही तुम्हाला काम करण्याची तुम्ही लाज बाळगू नका, कारण कसं असते ना, आपण आपल्याकडे आपण कोणतं काम करतो किंवा आपण काय काम करतो लोक हे बघत नसते, तर आपल्याकडे पैसा किती आहे किंवा आपण कमवतो किती तर लोक हे बघत असतात. तर मला सांगायचं एकच आहे की कोणतंही काम करा, तर कोणतंही काम करताना तुम्ही कुठल्याही प्रकारची लाज बाळगू नका. तर मित्र आणि मैत्रिणी, जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी यूट्यूब चॅनल subscribe करा, सोबतच फेसबुक पेजला देखील फॉलो करा. Bye bye.